सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. तर आजचा हा व्हिडिओ आहे उपोसथबद्दल. आज आपण जाणून घेणार आहोत उपोसथ म्हणजे काय आणि उपोसथाचे किती प्रकार आहेत, त्याचबरोबर उपोसथाचे नियम किती आहेत आणि उपोसथाचे फायदे किती, उपोसथ केल्याने काय काय फायदे होतात हे सुद्धा आपण आज ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि उपोसथ कोणत्या कोणत्या दिवशी आपल्याला करायला पाहिजे, की ज्या दिवशी आपण तो उपोसथ केला आणि तो पूर्णपणे त्याच्या नियमासोबत पाळलं तर त्याचे आपल्याला किती प्रकारचे फायदे दिसून येतात. ह्याच जन्मात नाही तर आपल्या येणाऱ्या अनेक जन्मोजन्मी आपल्याला ह्या उपोसथाचे फायदे बघायला मिळतात. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये आता बघूयात. तर भगवान बुद्धांनी सांगितलेला उपोसथ साधनेचा मार्ग, भगवान बुद्धांनी सांगितलेला आहे उपोसथ साधनेचा मार्ग हा या जन्मातच नाही तर आपल्या येणाऱ्या पुढील येणाऱ्या अनेक जन्मोजन्मात आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, वैभव आणि मोक्ष मिळवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. उपोसथ केल्याने आपल्या जीवनामध्ये ह्या जन्मात तर आपल्याला सुख, समाधान, मोक्ष आणि वैभव मिळणारच मिळणार, परंतु तो उपोसथ केल्याने आपल्या अनेक जन्मोजन्मी आपल्याला ह्या उपोसथामुळे सुख, शांती, समाधान आणि मोक्ष प्राप्त होणार आहे. तर उपोसथाचे प्रकार किती आहेत? उपोसथाचे प्रकार किती आहेत? उपोसथाचे 5 प्रकार आहेत. 5 प्रकारचे उपोसथ असतात. पहिला आहे ब्रह्म उपोसथ, दुसरा आहे धर्म उपोसथ, तिसरा आहे संघ उपोसथ, चौथा आहे शील उपोसथ आणि पाचवा आहे देवता उपोसथ. अशा प्रकारे हे 5 प्रकारचे उपोसथ भगवान बुद्धांनी सांगितलेले आहे. तर भगवान सम्यक संबुद्ध म्हणतात की ज्याही माणसाला माझ्यासारखं व्हायची इच्छा आहे त्याने महिन्यातून 4 उपोसथ करायला पाहिजे, असे भगवान बुद्ध सांगतात. तर 4 उपोसथ कोणकोणते आहेत? 2 अष्टमी, एक पौर्णिमा आणि एक अमावस्या. परंतु भगवान बुद्धांनी सांगितलेले आहे की अमावस्याच्या आदल्या दिवशी आपल्याला उपोसथ ठेवायचे आहे, म्हणजे चतुर्दशी. तर असे 4 उपोसथ भगवान बुद्धांनी आपल्याला सांगितलेले आहे. महिन्यातून 4 उपोसथ करायला पाहिजेत. एक आहे चतुर्दशी म्हणजेच अमावस्याच्या आधीचा दिवस, दुसरा आहे पौर्णिमा आणि तिसरा आहे अष्टमी. अष्टमी 2 येतात, तर ते 2 अष्टमी असे टोटल आपल्याला 4 उपोसथ करायला पाहिजे. आणि ह्या चारही दिवशी आपल्याला 8 शिलांचे पालन करायला पाहिजे. असे भगवान बुद्धांनी आपल्याला सांगितलेलं आहे की ह्या चारही उपोसथाच्या दिवशी अष्टशिलाचे पालन आपल्याला करायलाच पाहिजे. तर आता आपण बघणार आहोत उपोसथ साधनेचे महत्त्व काय आहे, उपोसथ साधना केल्याने त्याच्या काय महत्त्व होते. तर अष्टमीला केलेल्या पुण्यकर्माचे फळ अनेक पटीने वाढते. आपण एरवी कुठल्याही दिवशी पुण्यकर्म करत असतो, बरोबर, परंतु जर आपण अष्टमीला कोणताही पुण्यकर्म केलं, उपोसथ ठेवलं, दान पुण्य केलं, धम्मदान दिलं, कुठल्याही प्रकारचं दान दिलं किंवा पुण्यकर्म केले, तर त्या दिवशी केलेल्या पुण्यकर्माचे फळ अनेक पटीने वाढत जातं. किती पटीने वाढत जातं? अनेक पटीने वाढत जातं अष्टमीच्या दिवशी उपोसथ केल्याने. चतुर्दशीला केलेल्या पुण्याचे फळ अष्टमीला केलेल्या पुण्याच्या फळाहूनही अधिक पटीने वाढत जातं. चतुर्दशी म्हणजे अमावस्येच्या आदल्या दिवशीच्या उपोसथाचं फळ, पुण्याचं फळ त्याहूनही अधिक मोठे असते. आणि पौर्णिमेला जर आपण उपोसथ केलं तर पौर्णिमेच्या केलेल्या उपोसथाचे पुण्याचे फळ सर्वात श्रेष्ठ असते. सर्वात श्रेष्ठ पौर्णिमेच्या उपोसथाचे फळ असते, त्यानंतर चतुर्दशीच्या उपोसथाचे फळ असते, त्याच्यानंतर अष्टमीच्या उपोसथाचे फळ असते. भगवान बुद्धांनी सांगितले आहे की पौर्णिमा, चतुर्दशी, अष्टमी आणि विशेष काही दिवसांमध्ये उपोसथ करणे अत्यंत फलदायी असते. ह्या दिवशी आपण उपोसथ केलं तर आपल्याला ह्या उपोसथाचे खूप पुण्यफळ मिळते. आणि जर त्या दिवशी शक्य नसेल, जर आपल्याला अष्टमी, चतुर्दशी आणि अमावस्याच्या दिवशी शक्य नसेल तर कुठलाही एक दिवस पकडून त्या दिवशी सुद्धा आपण उपोसथ करावा, पण सप्ताहातून एक दिवस तरी नक्की उपोसथ आपण करायला पाहिजे.
जर आपल्याला चतुर्दशी, अष्टमी आणि पौर्णिमेला उपोसथ नसेल जमेत तर आठवड्यातून एक कोणताही दिवस जो आपल्यानुसार आपल्याला सुटेबल होणार त्या दिवशी आपण उपोसथाचे पालन केलं पाहिजे असे भगवान बुद्ध सांगतात. उपोसथ म्हणजे काय असते? तर उपोसथ म्हणजे अर्हतांचा मार्ग अनुसरणे. अर्हतांचा मार्ग अनुसरणे म्हणजे अर्हंत कसे असतात? संपूर्णपणे जागृत असतात आणि सगळ्या भवचक्रापासून ते मुक्त होऊन जातात. तर हा मार्ग अनुसरणे म्हणजेच उपोसथ असते. अर्हंत होणे ही एक साधारणशी गोष्ट नाही आहे, खूप मोठी गोष्ट आहे. आपल्यामधलं कुणीही ह्या जगामध्ये अर्हंत होऊ शकतो, परंतु त्याकरिता त्या व्यक्तीला अत्यंत कठोर परिश्रम करावा लागेल आणि भगवान बुद्धांनी जो मार्ग सांगितलेला आहे त्या मार्गाचं व्यवस्थितपणे अनुसरण करावं लागेल, तेव्हाच तो व्यक्ती अर्हंत होऊ शकतो. बरोबर आहे? तर चार अवस्था असतात निर्वाण प्राप्तीच्या. पहिली असते श्रोतापन्न, दुसरी असते सकदागामी, तिसरी असते अनागामी आणि चौथी असते अर्हंत. चौथी असते अर्हंत. जो व्यक्ती अर्हंत बनला तो ह्या भवचक्रातून, दुःखाच्या भवचक्रातून मुक्त होऊन जातो. तर उपोसथ हे काही कर्मकांड नाही आहे. उपोसथ काही कर्मकांड नसते, तर हे असते मन, वाणी आणि कर्माने शुद्धतेकडे वाटचाल करणे. एकतर उपोसथाच्या दिवशी आपण आपल्या मनावर कंट्रोल ठेवायला पाहिजे, वाणीवर कंट्रोल ठेवायला पाहिजे आणि आपले शुद्ध कर्म करून शुद्धतेकडे आपण वाटचाल करायला पाहिजे. उपोसथाचे 12 नियम आहेत. टोटल 12 रूल्स आहेत उपोसथाचे, ते आपण आता जाणून घेऊयात कोणकोणते 12 नियम आहेत ते. तर पहिला नियम आहे पाणातिपाता वेरमणी सिक्खापदम समाधियामी. हा पहिला शील आहे, म्हणजे ह्या दिवशी अजिबातही प्राणीमात्रांची हिंसा करू नये. दुसरा आहे अदिन्नदाना वेरमणी सिक्खापदम समाधियामी. ह्या दिवशी अजिबातही चोरी करू नये. जी गोष्ट आपली आहे नाही ती गोष्ट घेऊ सुद्धा नये. आपल्या घरी किंवा घराच्या बाहेर किंवा जाताना येताना कुठल्या रस्त्यावर आपल्याला एखादी वस्तू जरी पडलेली दिसली, जर ती आपली नाही तर आपण तिला घ्यायची नाही. तिसरं शील आहे अब्रह्मचर्या वेरमणी सिक्खापदम समाधियामी. ह्या दिवशी आपल्याला पूर्णपणे ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. पती पत्नी असतील तर त्यांनी त्या दिवशी भाऊ बहिणीसारखं राहायचं आहे, व्यभिचार अजिबातही करायचे नाही आहेत.
चौथं शील आहे मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि. ह्या दिवशी अजिबातही खोटे बोलू नये. जेवढं जास्ती होईल तेवढं मौन राहायचा प्रयत्न करायचं आणि कुणाचीही चुगली चाडी निंदा अजिबातही ह्या दिवशी करायची नाही. हे आहे चौथं शील. पाचवं शील म्हणजे पाचवं नियम आहे सुरामेरय मज्ज प्रमाद ठाणा वेरमणी सिक्खापदं समादियामि. नशिले जेवढेही पदार्थ असतील, तंबाखू, गुटखा, दारू, त्या पदार्थाच्या अजिबातही ह्या दिवशी सेवन करू नये. ह्या पदार्थांच्या सेवन करण्यापासून लांब राहायचं, अजिबातही करायचं नाही. हे आहे पाचवं शील. सहावं शील आहे विकाल भोजना वेरमणी सिक्खापदं समादियामि. म्हणजे अवेळी भोजन मी ग्रहण करणार नाही. दुपारी 12 वाजता नंतर अजिबातही भोजन ग्रहण करायचं नाही. जर अति आवश्यक असेल तरच सायंकाळी 6च्या आतमध्ये आपण निंबू पाणी, फळाचा रस, फळाचा ज्यूस, फ्रूट ज्यूस किंवा काळा चहा घेऊ शकतो. आणि ज्यांची मेडिसिन्स वगैरे सुरू असते त्यांनी त्यांना जेवढं लागत असेल तेवढ्या प्रमाणामध्येच ते काहीही ग्रहण करू शकतात. तर अशा प्रकारे दुसऱ्या दिवशी सकाळी 6 वाजतापर्यंत, ज्या दिवशी उपोसथ आहे त्या दिवशी सकाळी 6 वाजतापासून दुसऱ्या दिवशी सकाळी 6 वाजतापर्यंत आपल्याला काहीही ग्रहण करायचं नाही आहे. 6 वाजता ज्या दिवशी उपोसथ आहे त्या दिवशी आपण 6 वाजता किंवा 6:30 7 वाजतापर्यंत नाश्ता करू शकतो आणि त्याच्यानंतर 12च्या आतमध्ये एकदा भोजन, त्याच्यानंतर सायंकाळी जर तुम्हाला अतिआवश्यक असेल तर ज्यूस वगैरे तुम्ही घेऊ शकता, अन्यथा नाही घेतलं तरी काही हरकत नाही आहे. किंवा त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी आपल्याला 6 वाजता नंतरच आपण नाश्ता करू शकतो. आणि असं आपल्याला डायरेक्ट उठलं आणि नाश्ता करून घेतलं असं सुद्धा करायचं नाही आहे. तर जेव्हा आपण उपोसथाच्या दिवशी सकाळी शील ग्रहण करतो भगवान बुद्धांसमोर बसून किंवा भंतेजीकडून किंवा विहारामध्ये जाऊन, तर त्या दिवशीसुद्धा दुसऱ्या दिवशीसुद्धा 6 वाजता 7 वाजता जेव्हा आपल्याला जमेल तेव्हा आपल्याला पंचशील ग्रहण करायचं आहे. आणि पंचशील ग्रहण केल्यानंतरच आपल्याला नाश्ता किंवा इतर काही आपण फ्रूट्स वगैरे खाऊ शकतो. तर हे सहावं शील, सहावं नियम होतं. सातवं शील आहे नच्च गीत वादित विसुक दस्सन माला गंध विलेपन धारण मंडन विभूषण ठाणा वेरमणी सिक्खापदम समाधियामी. म्हणजे मी ह्या दिवशी नृत्य, गाणी, शृंगार, माला इत्यादी सगळ्या वस्तूंपासून मी लांब राहणार. नृत्य करणारही नाही, नृत्य बघणारही नाही, गाणे ऐकणारही नाही आणि गाणं म्हणणारही नाही आणि त्या दिवशी शृंगार वगैरे अजिबातही करणार नाही. हा आहे सातवा नियम. आठवा आहे उच्चासयना महासयना वेरमणी सिक्खापदम समाधियामी. म्हणजे ह्या दिवशी मी मोठे मोठे जे आसन असतात उच्च आसनावर शयन करण्यापासून मी लांब राहील. आरामदायक आसनावर मी अजिबातही शयन करणार नाही. आणि नववा रूल आहे, एक दिवस तरी विपश्यना साधनेमध्ये मी मग्न राहणार. ज्या दिवशी उपोसथ आहे त्या दिवशी असं स्वतःला संकल्प करायचा स्वतः असं की ह्या दिवशी मी पूर्ण दिवसभर विपश्यना साधनेमध्ये मग्न राहणार. जेव्हा जेव्हा दिवसभर जेव्हा जेव्हा आपल्याला वेळ मिळेल तेव्हा तेव्हा आपण विपश्यना साधना करत राहायची. दहावा आहे रूल, धर्मश्रवण आणि धर्मपठन करणार. दहावा रूल आहे धर्मश्रवण करणार आणि धर्मपठन करणार. दिवसभर जेव्हा आपल्याला वेळ भेटेल तेव्हा आपण धर्म ऐकायचं, धर्मोपदेश ऐकायचे आणि नसेल वेळ तर मग ग्रंथ वाचत बसायचं. जसं आपल्याला व्यवस्थित जमेल त्या अकॉर्डिंग हा दहावा रूल आपण पाळायचा. 11वा रूल आहे, 11वा नियम आहे मंगल मैत्रीचा अभ्यास करायचा. ह्या दिवशी उपोसथाच्या दिवशी जेवढं जास्ती होणार तेवढं मंगल मैत्रीचा आपण अभ्यास करायला पाहिजे. 12वा रूल आहे, 12वा नियम आहे श्रमदान, धर्मदान किंवा संघदान ह्या दिवशी केला तर आपल्याला खूप पुण्य मिळते. उपोसथाच्या दिवशी धर्मदान, धम्माचं दान किंवा श्रमदान किंवा संघदान करावे. ह्या दिवशी केल्याने खूप त्याचं फळ मिळते. आता आपण जाणून घेऊयात उपोसथ का करावा. उपोसथ का करावा तर आपली साधना अधिक खोलवर जावी, रात्रंदिवस आपल्याला अचूक जागरूकता असायला पाहिजे. अचूक जागरूकता टिकवण्यासाठी आपल्याला उपोसथ करणं अतिशय आवश्यक आहे. दुपारच्या नंतर आहार न घेण्यामागचे कारण काय आहे? दुपारच्या नंतर आहार न घेण्यामागचे कारण पुष्कळ लोकांना असं वाटतं की काय असू शकते, तर दुपारच्या नंतर आहार न घेण्यामागचे कारण हेच आहे की जेणेकरून झोप जास्त न लागता ध्यान प्रामाणिकतेने साधना करता यावी. झोप जास्ती न लागता आपण ध्यान प्रामाणिकतेने साधना आपल्याला करता यावी. ब्रह्मचर्याचे पालन का बरं करायचे? ब्रह्मचर्याचे पालन का बरं करायचे तर मानसिक आणि शारीरिक ऊर्जेचा संपूर्ण उपयोग आत्मजागृतीसाठी होतो, म्हणून ब्रह्मचर्याच्या त्या दिवशी पालन करायचं. भगवान बुद्धांनी अमावस्येच्या दिवशी उपोसथ सांगितले आहे काय? पुष्कळ लोकांचा प्रश्न हाच असते, मला पण असायचा हाच प्रश्न की भगवान बुद्धांनी अमावस्येच्या दिवशी उपोसथ सांगितले आहे काय? तर भगवान बुद्धांनी अमावस्येच्या दिवशी उपोसथ सांगितले नाही. तर भगवान बुद्धांनी अमावस्येच्या आदल्या दिवशी चतुर्दशीच्या दिवशी उपोसथ आपल्याला सांगितले आहे. आणि कोणकोणते उपोसथ सांगितले आहे तर चतुर्दशी, पौर्णिमा, अष्टमी असे आपल्याला उपोसथ भगवान बुद्धांनी सांगितलेले आहे. मी तर उपोसथाचे व्यवस्थितपणे पालन करते, अष्टशीलाचे व्यवस्थितपणे काटेकोरपणे त्या दिवशी पालन करते. तुम्ही सुद्धा हा व्हिडिओ बघून उपोसथाचे पालन कराल अशीच मी आशा करते. आणि त्याचबरोबर स्वतः उपोसथाचे पालन करून, उपोसथ करून, अष्टशीलाचे पालन करून इतरांना सुद्धा तुम्ही प्रेरित कराल, प्रेरणा द्याल असंच मी तुमच्याकडून एक्सपेक्ट करते. साधू साधू साधू.